नमस्कार, माझे नाव समृद्धी विलास कुलकर्णी. मी इयत्ता 10वी तुकडी ब इथे शिकत आहे. म्हणजे आमचा आता पेपर चालू आहे, पण आमची शाळा आहे ना ती खूप सुंदर आहे. आणि आत्ताच मागच्या वर्षी आमच्या शाळेचं नूतनीकरण झालं. नूतनीकरणाचं उद्घाटनही भव्य असे झाले. आणि आमच्या शाळेमध्ये प्रत्येक वर्गासाठी स्वतंत्र, प्रत्येक तुकडीसाठी स्वतंत्र वर्ग आहे. त्यानंतर डिजिटल बोर्ड आहे, त्याच्यावरती आपण सर्व कन्सेप्ट आहेत सायन्सच्या, त्या सगळ्या समजून घेऊ शकतो. त्यानंतर खेळासाठी खूप मोठं मैदान आहे आणि खेळाचं साहित्यही आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतं. शाळेतले शिक्षकही खूप छान आहेत आणि ते आपल्यातलं त्यांच्या परीने जेवढं काही त्यांना देता येईल तेवढं ते देतात आणि खूप अशा खेळीमेळीच्या वातावरणात इथं शिकवलं जातं. धन्यवाद.
बरं, आता मला सांगा, आपल्या शाळेमध्ये जास्तीत जास्त मुलांनी ॲडमिशन घ्यावं, पालकांनी ॲडमिशन घ्यावं आपल्या मुलांना, यासाठी तू काय संदेश देशील त्यांना?
खरंच त्यांनी ह्या शाळेत घ्यावा, कारण आपल्या शाळेमध्ये सेमी पण आहे आणि मराठी पण आहे. इंग्लिश मिडियमला गेल्यानंतर फक्त इंग्रजीच येतं आणि असं नाही की तिथलेच विद्यार्थी हुशार आहेत. आपल्या शाळेतलेही विद्यार्थी त्यांच्यापेक्षा कदाचित त्यांच्यापेक्षा प्रत्येक क्षेत्रात जास्त असतील आणि आपल्यातल्या सगळ्या गुणांचा, कलागुणांचा विकास आपल्या शाळेत होतो.
बरं, आणखी आपल्या शाळेतील काय समजा फली फाली आहे, टेक्निकल विभाग आहे, अटल टिंकरिंग लॅब, त्याच्याबद्दल काय सांगता येईल का?
हा, आपल्या IPT म्हणजेच MSCT विभाग जो टेक्निकल विभाग आहे त्यातून आपल्याला खरंच खूप लाभ होतो, कारण 70 मार्काचं प्रॅक्टिकल आणि 30 मार्काचा बोर्डाचा पेपर लिहायचा. आपल्याला एका पेपरचं तरी पास व्हायचं टेन्शन कमी होतं, कारण आपण इथं पास होतो, कारण प्रॅक्टिकल असतं. प्रॅक्टिकल एक तर आपल्याला जमतं. दुसरं म्हणजे फल उपक्रमातून आपल्याला शेती संबंधी सगळं ज्ञान मिळतं, जे की आपल्याला पुढे जाऊन शेतकरी बहुतांश आपल्या जणांच्या शेती आहेत आणि त्यामुळे आपण बहुतांश जर शेती करणार आहोत, त्यामुळं आपल्याला ते पण तो उपक्रम पण उपयोगी पडतो. आणि सायन्समध्ये ज्या विद्यार्थ्यांना जास्त इंटरेस्ट आहे ती त्या अटल टिंकर लॅबमध्ये जाऊन आपल्यातले कलागुणांना पुढे विकास होऊन अनेक शास्त्रज्ञ घडू शकतात.
बरं, आता आपल्याला इंटरमिजिएट परीक्षेचा दहावीच्या मुलांना काय फायदा होईल असं वाटतं तुला?
हो, इंटरमिजिएट मुळे आपल्याला मार्क्स तर ग्रेड पण वाढतात आणि सुपले सर्व आपल्याला चित्रकला खूप छान शिकवतात, त्यामुळं आपली ग्रेड वाढायला पण खूप मदत होते. आणि जर समजा आपल्याला कमी टक्केवारी असेल तर आपल्या ग्रेड, आपल्या एलिमेंटरी इंटरमिजिएटच्या एक्झाममुळं आपली ग्रेड वाढू शकते.
बरं, आता तुला दहावीच्या परीक्षेला शुभेच्छा तर दिल्यात, परीक्षा संपत आल्या.
हो.
आता मला सांग, पुढं तुला तर भावी आयुष्यामध्ये कोण व्हावं असं वाटतं?
तसं माझं अजून मी असं कन्फर्म केलं नाही, पण तरी पण मी कॉमर्सला जाऊन CA डिपार्टमेंटकडे जाण्याचा विचार करते.
बरं बरं, ठीक आहे. तुला पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you. Thank you.